नमस्कार मित्र हो, मी गिरीधर जगताप, Bola Rokhthok न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यात आपण जात असतो आणि विविध स्टोरी करत असतो. एखाद्या व्यक्तिमत्वाने त्यानं नेमकं कसं डेव्हलप केलेलं आहे, आधुनिक शेतीच्या बाबतीमध्ये कसं केलेलं आहे किंवा मग इतरत्र गोष्टी आपण लोकांपर्यंत पोहोचवत असतो. अगदी त्याच पद्धतीनं आपण आज आलेलो आहोत पाटेगावमध्ये. पाटेगावमध्ये एक शेतकरी आहेत, सर्वसामान्य शेतकऱ्यांपासून ते आत्ता आधुनिक शेती जे करतात त्यांच्यापाशी आपण आता बसलेलो आहोत आणि त्यांना विचारणार आहोत की आत्तापर्यंतचा तुमचा प्रवास कसा होता. चांगल्या पद्धतीची नर्सरी आहे, अथर्व हायटेक नर्सरी म्हणून त्यांनी नावारूपाला आणली आहे आणि त्याच पद्धतीनं शेतकरी बांधवांपर्यंत रोपटं जातं आणि तिथून त्या शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा ध्यास कसा लागतो या सगळ्याच गोष्टीवर आपण चर्चा करतोय. आपल्यासोबत आहेत किरणजी शेवाळे. किरणजी, आमच्या चॅनलवर आपल्या स्वागत आहे.
नमस्कार.
सुरुवातीला मला असं विचारायचं आहे की सुरुवातीला नर्सरी उभा राहिली आणि ह्या नर्सरी उभा राहण्याच्या अगोदरचा प्रवास आपला काय होता आणि एकंदरीत याच्याकडे कसं आला?
मी माझं शिक्षण झाल्यानंतर माझं साधारण FY BA पूर्ण म्हणजे शिक्षण झालं आणि त्यानंतर आपल्याला करायचं काय ह्यासाठी मी प्रयत्न करायला लागलो.
हम्म,
मी स्टार्टिंगला पुण्यामध्ये कन्सल्टंट लाईनमध्ये म्हणजे एक बिल्डरच्या हाताखाली साधारण एक 10-15 हजार रुपये महिन्याने मी काम करत होतो.
हम्म,
आणि आमच्याकडं शेती बापदादाची शेती भरपूर होती, साधारण एक 50-60 एकर शेती भरपूर होती आणि ती शेती आमची एकदम पूर्ण अशी जिरायत शेती होती. म्हणजे आपल्याकडे पाण्याचा कर्जत तालुक्याचा भाग म्हणजे एकदम ड्राय भाग आणि दुष्काळ भाग.
हम्म, हम्म, हम्म. दुष्काळी भाग आहे.
आपल्याकडे पाणी नसल्यामुळे आमची जी शेती होती ही पूर्ण पारंपरिक शेती होती.
हम्म,
आमचे जे वडील जे शेती करायचे ते पूर्ण ज्वारी, बाजरी, हरभरा जे काय पावसावर जे अवलंबून जे पिकं होती ते पिकं करायची.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
ते पिकं करता करता आम्ही काय केलं, साधारण आम्ही दोन भाऊ, माझं नाव किरण आणि मोठा भाऊ रवी, आम्ही पारंपरिक, मी साधारण काय होतं शेतीला भांडवल पाहिजे, मग त्यासाठी मी भांडवल करण्यासाठी मी पुण्यामध्ये कंस्ट्रक्शन लाईनमध्ये कामाला होतो.
हम्म, बरोबर.
कारण की तिथून मी, कारण आमची शेती पूर्ण एकदम अशी पूर्ण अशी एक एक एकराचे बांध, पूर्ण काटड्या, कुठं त्या जमिनीची लेवल नाही.
बर. हा हा हा.
जी पहिली शेती जी होती एकदम दुष्काळी भागामधली जी शेती असते ना त्या पद्धतीने आमची शेती होती.
म्हणजे दुष्काळी भाग आणि त्यातली त्यात आपला कर्जत तालुका. हम्म, हम्म, हम्म.
क्षेत्र भरपूर होतं आणि भांडवलाअभावी आमचं त्याचं हे नव्हतं, म्हणजे त्याचं डेव्हलपमेंट नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
मी पुण्यामध्ये जाऊन जे काय पैसे मी कमवायचो ते गावाकडे द्यायचो.
बरोबर. हम्म, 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 हम्म,
आणि त्यानंतर मी पहिल्यांदा स्टार्टिंगला बोर घे, म्हणजे आमच्या शेतीमध्ये असा असा विषय होता की लेबर जर आपण लावलं तर त्यांना पाणी पिण्यासाठी आम्हाला बाहेरच्या विहिरीतून पाणी आणायला लागायचं आणि त्यांना ते पाजायला लागायचं.
हम्म, हम्म, हम्म. अरे बापरे. हा हा.
म्हणजे अशा पद्धती म्हणजे पाण्याचं अजिबात कमतरता होती, पाण्याचे सोर्स नव्हते.
पाण्याचा सोर्सच नव्हता म्हणायचा.
आता मी थोडंसं पहिल्यांदा एक बोर घे, त्याला सक्सेस झाल्यानंतर मग ते एखादा एअर घे, त्याच्यामध्ये ते पाणी टाक.
हम्म. हम्म. हम्म.
मग स्टार्टिंगला आम्ही काय करतो, स्टार्टिंग आम्ही डाळिंबापासून चालू केली.
सुरुवातीला डाळिंबीचा प्रवास आहे म्हणा तुमचा.
हा, सध्या आम्ही स्टार्टिंग आमचं डाळिंबापासून झालं. साधारण आम्ही पहिलं 5 एकर बाग लावला. 5 एकर बाग लावायची अशी परिस्थिती की आम्हाला ते भांडवल नव्हतं, पण ते आम्ही कसं तरी प्रयत्न करून मी बाहेरून पैसे पाठवून द्यायचो, बंधू येतो. मग स्टार्टिंगला 5 एकर बाग लावला.
हम्म.
त्या 5 एकर बागमध्ये आम्ही पहिल्यापासून त्याचं आता पाणी नव्हतं आणि थोडंसं कधी मध्ये दुष्काळ पडलं तर आम्ही टँकरने सुद्धा त्यासाठी भरपूर पाणी घातलं.
बर.
म्हणजे लांबून टँकरने साधारण टँकर आणायचा, त्यात हे करायचं आणि पाणी घालायचं.
हम्म.
आम्ही ते डाळिंब चांगल्या प्रकारे त्याचं उत्पन्न घेतलं.
हम्म. हम्म.
म्हणजे मेन आम्हाला ते डाळिंबापासून जे भांडवल होतं ते डाळिंबापासून चालू झालं.
हम्म. हम्म.
मग आमचं डाळिंब सक्सेस झाल्यानंतर आम्ही काय केलं, नंतर परत आम्ही अनेक क्षेत्र डाळिंबाचं वाढलं.
बरोबर.
म्हणजे
म्हणजे सुरुवातीला तुम्ही किती डाळिंबाच्या क्षेत्रामध्ये डाळिंब लावलं होतं?
साधारण आम्ही स्टार्टिंगला आमचं 5 एकर क्षेत्र डाळिंबाचं होतं.
नाही, सुरुवातीला 5 एकर लावलं होतं तुम्ही?
हो, आम्ही डायरेक्ट आमचं क्षेत्र भरपूर असल्यामुळे आपण डायरेक्ट 5 एकर क्षेत्री लावायचा निर्णय घेतला आणि ते शेत आम्ही पूर्ण त्यात सक्सेस झालं.
डाळिंब लावलं होतं. हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याला आता कळलं की आता आपल्याला ते जमतंय, म्हणजे त्या त्या गोष्टी आपल्याला जमत्यात.
हम्म. बरोबर बरोबर.
मग त्यानंतर आम्ही ते सक्सेस झाल्यानंतर ते आम्ही परत 5 एकर लावलं.
नंतर परत.
हा, परत 5 एकर लावलं, कारण की त्याच्यामधलं त्यातलं आम्हाला त्यातली पूर्ण हातोटी आली त्या डाळिंबामधली अशी.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्या तवर मी पूर्ण पुण्यालाच होतो.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे साधारण मी 2013, 14 पूर्ण 15पर्यंत मी पुण्यामध्येच काम करत होतो.
पुण्यात.
ज्या टायमाला मला डाळिंबाचे जे म्हणजे राहिलेला जो माल असतो, 2 नंबर माल असतो, त्याचे मला 3-3 4 लाख रुपये यायला लागले.
हम्म. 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 बरोबर बरोबर.
त्या टायमाला मी पुन्हा सोडला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ज्या टायमाला तवर माझी पूर्ण डेव्हलपमेंट झाली असा विषय.
झाली होती. बरोबर
कारण की काय होतं, नोकरीमध्ये एक ठराविक माणूस त्या नोकरीमध्ये फक्त ते जिवंत राहू शकतो. म्हणजे नोकरीमध्ये फक्त जिवंत राहू शकतो.
बरोबर बरोबर.
आपल्याला जर स्वतःची तर तरक्की करणे पाहिजे तर आपल्याला शेतीमध्ये यायला लागेल आणि आपली जे बापदादा शेती ही चांगल्या प्रकारे आपल्याला ते कसायला लागेल.
बरोबर.
मग त्यानंतर मग मी इथं आल्यानंतर मी आणि माझे मोठे बंधू आम्ही शेतीमध्ये आणि त्याला जास्त ताकद लावली. आणि साधारण आमचे पहिले 10 एकर बाग झाल्यानंतर आम्ही आणि परत 10 एकर लावलं डाळिंबाची.
हम्म. हम्म.
मग आम्ही करता करता स्टेप बाय स्टेप करत गेलो. कारण की काय होतं, इकट्ठाच एवढं क्षेत्र करणं हे होत नाही. मग साधारण आमचं 20 एकर डाळिंब झालं.
बरोबर.
त्याच्यामध्ये आम्हाला ते करता करता म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये चांगलं उत्पन्न व्हायला लागलं आणि काहीतरी वेगळं करायचं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्ही जे पारंपरिक शेती करत होतो, पारंपरिक शेतीमध्ये आम्हाला त्याच्यामध्ये जेवढं आपण मशागत करतो, दरवर्षी ते क्षेत्र नांगरा लागायची, दरवर्षी काकरा लागायची, दरवर्षी पेरा लागायची आणि एवढं सगळं करून बी त्याच्यामध्ये आपल्याला जास्त बेनिफिट भेटत नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे आम्ही डोक्यात धरलं की आम्हाला पारंपरिक शेती करायचं नाही. आम्ही टप्प्याटप्प्यात आमची फळबाग वाढत गेलो.
बर.
त्यानंतर आम्ही गोल्डन सीताफळ लावलं.
हम्म.
साधारण गोल्डन सीताफळ जमीन असल्यामुळे आम्ही डायरेक्ट पहिल्यांदा आम्ही ते 10 एकर केलं गोल्डन सीताफळ.
बर.
त्याच्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी चांगलं उत्पन्न भेटलं, कारण गोल्डन सीताफळाला साधारण 4-5 वर्ष त्याला लागतं त्याला उत्पन्न याला.
लागत.
म्हणजे आमच्याकडे शेती होती, आपल्याकडे पाण्याची सुविधा नव्हती, त्यामुळे आपण गोल्डन सीताफळ लावलं असा विषय. त्यानंतर आम्ही पहिल्यांदा 2 एकराचं शेततळे केलं.
हं.
त्याच्यामध्ये कारण पाण्याचा तुटवडा असल्यामुळं शेततळ्याशिवाय ज्या शेतकऱ्याला पाणी नाही त्या शेतकऱ्यांनी शेततळ करणं गरजेचं आहे.
बरोबर.
पावसाळ्याचं जे पाणी जे वाहून जात असतं, म्हणजे विहिरीला काय होतं 4 महिने कुणाकडे बी पाणी असतं आणि साधारण हा पाणी भरपूर असतं.
असतं. सुरुवातीला पावसाळ्यात 4 महिने असतं.
मग आम्ही काय केलं, ते पाणी आम्ही शेततळ्यामध्ये स्टोरेज चालू केलं, कारण की पाणी नसल्यामुळे आम्हाला जे परत मध्ये मध्ये आम्ही आता एखादा बहार असलं तर आम्ही टँकरनी पूर्ण ट्रॅक्टर रातून दिवस पाणी आणायचं, विहिरीत टाकायचं आणि ते डाळिंबाला द्यायचं.
हं, हं. हं. हं, हं.
हे कुठंतरी आपल्याला ते शाश्वत करायचं असल्यामुळे आपण परत ते शेततळं बांधलं.
तर सुरुवातीला तुम्ही डाळिंब केलं म्हणताय, बरोबर. डाळिंबाचा विषय तुम्ही 5 एकर केलं. तुम्हाला म्हणजे असं का वाटलं की बाबा आता ह्याच्यामध्ये खरंच पैसे मिळतात आणि तुम्हाला सुरुवातीला असे किती पैसे मिळाले की जेणेकरून तुम्हाला आता ते वाढवावंच लागलं की बाबा हा माणसाला एक हवा असते किंवा माणसाला काय वाटतं पहिला आता हे आपण 2 एकर केले, याचं आता आपलं उत्पन्न जास्त झालं म्हणजे आपण पण अजून पण वाढवलं पाहिजे. तर तुम्हाला असं कधी वाटलं की बाबा आता आपण वाढवलं पाहिजे आणि पहिल्या सुरुवातीला डाळिंबामध्ये तुम्हाला किती याचं प्रॉफिट मिळालं होतं?
आता आमचं पहिलाच भार आम्हाला साधारण एक 25 ते 30 लाख रुपयाचा पहिला 5 एकरामध्ये झाला स्टार्टिंगला.
हम्म, हम्म.
साधारण त्या टायमाला एक 95च्या आसपास रेट होता.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्या टायमाला आमचं 2015च्या आसपास तेवढे रेट होते म्हणजे स्टार्टिंगला.
बरोबर. हम्म.
त्यात पैसे झाल्यानंतर आपल्याला कळलं की यार हे पारंपरिक शेतीमध्ये काय गुंतून राहणं हे नाही आहे.
बरोबर.
म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला त्यात आपण फक्त त्यात जिवंत राहू शकतो.
फक्त म्हणजे काय बाबा जे मारायचंय ते फक्त म्हणजे
हा आपल्याला जे
ICU जगल्यासारखं, म्हणजे मरायचं बी नाही आणि जगू नाही द्यायचं नाही असं.
हा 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 पारंपरिक शेतीमध्ये फक्त आपण जिवंत राहू शकतो.
बरोबर, बरोबर.
आपल्याला जर सुधारणा करायची असेल आपल्याला तर आपल्याला जास्तीत जास्त फळबाग लावणं गरजेचं आहे असं आहे.
हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे आधुनिक शेतीकडे वळालं पाहिजे.
हा आधी म्हणजे हा ज्या शेतकऱ्याला खरंच त्याची सुधारणा करायची, कारण की आपल्याकडे शिक्षण बी काय असं काय मोठं सॉफ्टवेअर इंजिनियर बिंजिनियर जास्त व्हावं म्हणून, कारण की आपण खेड्यापाड्यातले असल्यामुळं आपल्याकडे शिक्षण जास्त खेड्यापाड्यातल्या मुलांचं जास्त शिक्षण होत नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म.
आणि त्यामुळं आपण मग त्यामुळं आपल्याला जर आपली सुधारणाच करायची तर आपल्याला फळबाग वाढणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर, बरोबर.
ह्या हेतूने आम्हाला त्याचे पैसे झाले, तेच पैसे आम्ही परत शेततळ्यामध्ये घातले, तेच पैसे आम्ही जे जे पैसे आले आपल्याला ते शेततळ केलं, शेततळ्याचा कागद टाकला, त्यानंतर जे बाकीचे राहिले आम्ही परत फळबाग लावले.
हम्म, हम्म, हम्म. मग आता म्हणजे तुम्ही 5 एकराचं 10 एकर केलं, तुम्ही नंतर सीताफळ लावलं. मग हा सीताफळ अशा बऱ्याच तुम्ही झाडं लावत गेला, पण मग ह्या आधुनिक शेतीच्या नंतर तुम्हाला असं का वाटलं की बाबा नर्सरीकडे आपण वळालं पाहिजे?
आता विषय असा होता की आपण जे आता आम्ही जे स्टार्टिंगला झाड लावली डाळिंबाचे, त्याच्यामध्ये काय होतं, जे काय बाकीच्या नर्सरी होत्या डाळिंबाचे त्यामधून आम्हाला मिक्स व्हरायटी त्यात आरक्त निघायचा, गणेश निघायचा, बाकीचे यायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही स्टार्टिंगला डाळिंबाची नर्सरी केली.
हम्म, हम्म, हम्म.
मग डाळिंबाचा आम्हाला चांगला शेतकऱ्यांना आम्हाला त्याचं मागणी आली. मग आम्ही डाळिंबाची करता करता आम्ही आता पण मग कारण काय होतं, शेतकऱ्याला प्रत्यक्ष प्लॉट बघणं गरजेचं आहे.
बर. बरोबर.
आता आपली शेती आमचे डाळिंबाचे प्लॉट होते, त्याच्यामध्ये सुंदर असं डाळिंब दिसायचं एकदम, म्हणजे त्या ज्या डाळिंबाला म्हणजे चांगल्या क्वालिटीचं फळ अशा डाळिंबालाच आम्ही त्याला मार्किंग करून त्याच्या आम्ही गुटी बांधली आणि ते आम्ही ते शेतकऱ्याला रोपं दिली.
हम्म. हम्म. बर. म्हणजे तुम्ही डाळिंब जे तुमचं क्षेत्र नंतर परत वाढलं, म्हणजे तुम्ही स्वतःच रोपटी तयार करायला लागला का?
हा, आम्हाला काय होतं, आमचे डाळिंब जेव्हा सक्सेस झालं त्यामुळे गावातल्या आजूबाजू शेतकऱ्यांची इन्क्वायरी यायला लागली की आम्हाला रोपं पाहिजे.
बरोबर.
मग आम्ही स्टार्टिंगला 2015च्या आसपास आम्ही डाळिंबाची रोपं तयार केली, असा विषय.
हम्म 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 हम्म.
मग त्यानंतर आम्ही डाळिंबाची नर्सरी करता करता मग आता काहीतरी वेगळं करायचं, मग आम्ही गोल्डन सीताफळ लावलं आणि गोल्डन सीताफळामध्ये बी चांगलं आम्ही त्या सक्सेस झालं, तर मग त्याचीसुद्धा आम्ही त्या परत त्याची रोपं तयार केली.
बर.
कारण शेतीला काहीतरी जोडधंदा असणं गरजेचं आहे आणि मग आणि काहीतरी वेगळं करायचं.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण की काय होतं, एक पीक काय होतं, एका पिकाला ठराविक काळामध्ये भाव असतो नसतो, त्या
हम्म. म्हणजे बरोबर आहे, त्याला बॅकअप काहीतरी असला पाहिजे म्हणून आपले वेगवेगळे.
हा त्याला बॅकअप म्हणून आम्ही सीताफळ लावलं. आणि त्यानंतर बॅकअपमध्ये आम्ही तर परत आम्ही त्यामध्ये दुसरा पर्याय आम्ही पेरूचा शोध घेतला.
हम्म.
म्हणजे हा 2018च्या 17च्या आसपास आम्ही तैवान पिंक पेरू महाराष्ट्रामध्ये मी आणलं स्टार्टिंगला.
त्याच्यानंतर लगेच. हम्म. हम्म. बर.
2017-18मध्ये ते मी लावलं, ते एकदम म्हणजे सक्सेस केलं.
हम्म.
पहिल्या वर्षी आम्हाला पाणी नव्हतं, आम्ही टँकरनी पाणी घालून ते आम्ही ते सक्सेस केलं. आणि ज्या टायमाला ते सक्सेस झालं तर हे जात नवीन असल्यामुळे तो कोणताला आता भोपळा पेरू म्हणायचा, कोणताला हायब्रिड म्हणायचं.
हम्म. हम्म.
ज्या टायमाला ते सक्सेस झालं तर त्या टायमाला अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी आमच्याकडे पाहायला यायला लागले.
हम्म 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 हम्म.
साधारण ते 18-19मध्ये अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शेतकरी पूर्ण एक शेतकरी एका दिवसामध्ये 100-100 शेतकरी व्हिजिट मारायला लागले, कारण ती व्हरायटी नवीन होती.
आहे का? हा.
आता ते तैवान पिंक पेरूचं वैशिष्ट्य असं आहे की ते फळ त्याची टिकाऊ क्षमता 8 ते 10 दिवस आहे आणि त्याच्या बियाचं प्रमाण खूप कमी असतं.
हम्म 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 हम्म
आणि जे आपलं गावरान जे पेरू आहे त्या पेरूमध्ये बिया एकदम अशा कडक असतात आणि ते फळ 1 ते 2 दिवसात ते खराब होतं, त्यामुळे ते गावरान पेरूचं मार्केटिंग होत नव्हतं.
हम्म हम्म हम्म. बिया जास्त असतात त्याच्या. हा, कडक असतात. बर. हम्म हम्म
म्हणजे तैवान पिंक पेरूचं आम्ही असं त्याचे पूर्ण त्याचे गुणधर्म शोधले की हे आपल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगलं चालणार आहे आणि कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न येणार आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
स्टार्टिंगला आम्ही त्याचा 3 एकर बाग लावला आणि तो 2000 आम्ही 17मध्ये 3 लावला, त्याचा 18मध्ये एका वर्षात त्याचं उत्पन्न चालू होतं.
हम्म हम्म
18 महिने 18 वर्ष आम्ही त्याचं उत्पन्न घेतलं.
हम्म हम्म
पहिलं उत्पन्न तर आम्हाला त्याचं इतकं छान उत्पन्न भेटलं की ते आम्ही पूर्ण ते आपण यूट्यूबला एक असंच एक रील एका मित्राने बनवलं आणि ते शेअर केली आणि मग ते लोकांना ते वेगळं दिसायला लागले.
हम्म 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 हम्म.
त्यात मग त्याचा नंबर होता, त्यात फोन यायला लागले की आम्हाला पाहायचंय, आम्हाला लावायचंय.
बरोबर. हम्म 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 हम्म
मग शेतकरी आमच्याकडे यायला लागलेत, मग त्यांना मग त्याची रोपांची मागणी व्हायला लागली.
हम्म हम्म
मग आम्ही त्याची परत मग पेरूची सुद्धा नर्सरी चालू केली.
हम्म हम्म.
पहिले आमची सीताफळ डाळिंबाची होती, नंतर पेरूची चालू केली.
मग आता सध्या कोणकोणत्या जातीचे आपल्याकडे झाड आहेत बरं?
आता माझ्याकडे माझं जे पूर्ण क्षेत्र होतं, माझ्याकडे आता जी काय क्षेत्र माझं पहिलं 50-60 एकर क्षेत्र होतं, मी ते पूर्ण पूर्ण सगळी फळबाग केली.
हम्म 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 हम्म
त्यानंतर नर्सरी केली. माझ्याकडे पेरूचा साधारण 20 एकर बाग आहे, डाळिंबात सध्या 20 एकर बाग आहे, सीताफळाचा एक 10 एकर बाग आहे.
हम्म. हम्म, हम्म,
म्हणजे ही सगळं मिळून आणि साधारण सगळ्या प्रकारचे फळबागा झाड आहे. म्हणजे जांभळ आहे, केशर आंबा आहे, ड्रॅगन आहे, स्टारफूट आहे, लिंबोणी आहे, सगळे प्रकारचे माझे त्याचे डेमोचे प्लॉट आहेत.
हम्म, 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 हम्म,
आणि मग ते काय होतं, शेतकऱ्यांना एखादा नवीन सपोज आता एखाद्याला डाळिंब लावायचे तर त्याला डाळिंबाची बाग दाखवायला लागते, एखाद्याला पेरू लावायचा तर त्याला पेरूची बाग दाखवायला लागते, एखाद्याला ड्रॅगन लागतं तर ड्रॅगनची बाग लागते.
हम्म. बरोबर. बरोबर.
शेतकऱ्याला जे आहे ते रेलमध्ये पाहिजे आणि त्याला ते प्रत्यक्ष पाहिजे.
बरोबर.
हा
म्हणजे आता काही नर्सऱ्या काय महाराष्ट्रात आपण बघतोय भरपूर आहेत, पण जो शेतकरी आहे, जो शेतीत जो लावतोय, म्हणजे डाळिंब असू द्या किंवा सीताफळ असू द्या, प्युअर असू द्या, त्याची शेती जो करतोय तोच माणूस तेच फळं विकतोय, हे जरा वेगळेपण आहे म्हणजे तुमच्यामध्ये.
हा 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 हा. आता काय होतं, एखाद्याला सपोज पेरू लावायचा आहे, म्हणजे पेरूचं उदाहरण घेऊ की त्याला काय होतं, शेतकऱ्याला ते समक्ष त्याचं पीक बघणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्याचं पीक कसं फळ येतं, काय येतं, आणि त्याला त्या शेतकऱ्याला ते प्रत्यक्ष दिसलं ना तर तो शेतकरी ते लावायचं डेअरिंग घेतो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, बरोबर.
म्हणजे आपण कुठंतरी युट्यूबवर बघून कुठंतरी हे करून ते करून त्यात ते माणूस होत नाही, पण शेतकरी येतो स्वतःच्या डोळ्याने बघतो त्याला फळ किती लागले, ते झाडं सगळं बाग बीग बघितल्यानंतर तो निर्णय घेतो.
नाही, नाही. बघतो. हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे ते प्रत्यक्ष प्लॉट असल्यामुळे आमचं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एक नाव आहे किरण शेवाळे.
बरोबर.
आपल्यामुळं मी जी शेती करतोय, मी जे पारंपरिक शेती करून आधुनिक शेतीकडे जी वाटचाल केली, कारण मी पारंपरिक शेतीमध्ये आपण आपली सुधारणा होणार नाही आहे, त्यामुळं मी आपण आधुनिक शेतीकडे केली आणि त्यातून शेतीला एक जोडधंदा म्हणून नर्सरी केली.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
असं
आता नर्सरीमध्ये साधारणतः कोणकोणती रोपटी आहेत की जे लोक जास्त मागणी आहे, कोणकोणती रोपटी अशी आहेत किंवा महाराष्ट्रातून त्या रोपांना मागणी आहे?
आपल्याकडे पेरूची रोपांची खूप मागणी आहे.
हम्म,
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपलं एक नाव आहे आणि आपण शेतकऱ्याला रोप प्लस लागणारी पूर्ण माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, ज्या कुणाला महाराष्ट्रामधले जे आपले यंग जे मुलं आहेत, हा, आणि त्यांना थोडंसं आधुनिक शेती करायची, आपली बापदादा शेती आहे आणि ती शेती पडून आहे आणि त्यांना कुठंतरी त्याच्यामधून जास्त पैसे कमवायचे आहेत, तर पेरू फळबाग लावणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. तरुण आहेत जरा. हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
पेरूच्या पिकामध्ये आज अशी परिस्थिती आहे की कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न होतं. साधारण तुम्ही आज झाड लावा, तुम्हाला त्याचं वर्षात उत्पन्न चालू होतं.
हम्म,
एका एकरामध्ये त्याचं हायडेन्सिटीमध्ये लागवड होती, 10 फूट बाय 4 फुटावर त्याची लागवड होती.
हम्म,
एका एकरामध्ये साधारण त्याचे 1200, 1300, 1400 झाडं बसतात, त्यामुळे त्याचं जास्त उत्पन्न होतं.
हम्म. सध्या आपण बघितलं तर शेतकरी, तुम्ही ह्या झाडांचा विषय थोडासा ब्रेक केला, मी डाळिंबाकडे आपण परतूया. डाळिंबावरती आता मधल्या काही वर्षामध्ये, 2-3 वर्षामध्ये आपण बघतोय की नवीन प्रकारचा रोग आलाय आणि तेल्या वगैरे आला तर ते संपूर्ण बाग शेतकऱ्यांची निस्ताभूत होते. मग अशा वेळी शेतकरी कुठंतरी मला वाटतं डाळिंबाकडे साईडलाईन होऊन दुसरीकडे वळालाय, तर त्याच डाळिंबावर तुम्हाला काय म्हणायचं आता?
शेतकऱ्यांनी काय होतं, एखादं पीक फेल गेलं म्हणून घाबरून जायचं नाही.
हं.
म्हणजे आमच्या जे बाग आहेत ते साधारण 10-10, 20-20 वर्षाच्या बाग आहेत.
बर.
आम्ही ते घाबरलो नाही, म्हणजे आम्ही बहार चेंज केले.
हं. हं, हं.
म्हणजे आम्ही साधारण मेला बहार धरायचो, आम्ही तो जानेवारीला धरायला लागलो.
हं, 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 हं.
कारण जानेवारीला धरल्यानंतर तेल येत नाही.
बर.
म्हणजे जानेवारीला धरला माल, लोक पहिले उन्हामुळे बाग धरत नव्हते, पण त्या उन्हाला एक पर्याय आला की क्रॉप कव्हर.
हं, हं. हं. क्रॉप कव्हर बरोबर.
हा, जानेवारीला बाग धरला ते आम्ही पूर्ण माल सेटिंग झाले क्रॉप कव्हर टाकतो. म्हणजे जे सनबर्निंगचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला आणि जे क्रॉप कव्हर झाल्यामुळे ते वातावरण त्या मेंटेन झालं आणि त्याला जास्त त्याला असं ॲक्टिव्ह होतच नाही.
हं, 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 हं. हं, हं. बरोबर.
म्हणजे क्रॉप कव्हरमुळं त्याला ॲक्टिव्ह होत नाही आणि त्या क्रॉप कव्हरमुळं मग आम्हाला त्याचं उत्पन्न वाढले.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे त्याला कधी येतो, पावसाच्या वातावरणात येतो.
हं, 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 हं.
पावसाचं वातावरण येऊस तर आपलं फळ पूर्ण कलरमध्ये जातं आणि कलरमध्ये फळ गेल्यामुळं त्याला तेलाचा अटॅक होतच नाही.
हं, हं, हं.
मग त्यामुळे आम्हाला त्या डाळिंबामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न गेलं, असं झालं.
होतच नाही, होतच नाही. मग सुरुवातीला काय करतो शेतकरी, म्हणजे एखादं रोपटं लावलं तुम्ही, डाळिंब म्हणा, सीताफळ म्हणा किंवा पेरू म्हणा, लावल्यानंतर साधारणतः किती वर्षामध्ये बाग धरायची आणि बाग धरल्यानंतर मग शेतकऱ्याला वाटतं की बाबा ही 2-3 वर्ष आपले वायाला जातात, मग शेतकरी थोडासा साईडलाईन होतो. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे आम्ही आता 2-3 वर्ष ह्या फळाला थांबायचं आणि नंतर त्याला मग किती सुरुवातीला उत्पन्न होतंय, मग या सगळ्या गोष्टीत मग शेतकरी वाटतं की आता बाग मोडायच्या वेळेस येतो फार शेतकरी मग अशा परिस्थितीत.
शेतकऱ्यांनी साधारण स्टार्टिंगला झाड लावल्यापासून त्याला 2 वर्ष कालावधी लागतो बाग धरायला.
हम्म, हम्म.
आणि बाग धरल्यानंतर आपण त्याचं स्टेज आपल्याला जर माहीत नाही आहे तर त्या शेतकऱ्यांनी स्टार्टिंगला एखादा वर्ष तरी 1-2 वर्ष कन्सल्टंट होणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कारण की आपण नवीन फळ असतो, नवीन अनुभव असतो, त्यामुळे एखादा जो कन्सल्टंट चांगला आहे आपल्या एरियामध्ये आपल्याकडे जे उपलब्ध होते त्याला कन्सल्टंट होणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
कन्सल्टंट होल्यानंतर आपल्याला जे काय बारीक सारीक गोष्टी राहतात ते महिन्याच्या महिन्याला बागेत येतात, पूर्ण माहिती मार्गदर्शन करतात आणि त्यामुळं आपण त्यात सक्सेस 100% होतो.
बरोबर. होतो.
असं.
मग तेच म्हणायचं की शेतकरी मग 2-3 वर्ष काय करतो, एखादं फळबाग लावतो आणि 2-3 वर्षानंतर ज्यावेळेस <laughs> तिसऱ्या चौथ्या वर्षी धरायचे त्यावेळेस उत्पन्न त्याच्यात कमी निघणारच आहे.
हां हां हां.
मग अशा वेळी शेतकऱ्याला वाटतं की बाबा आपली 2-3 वर्ष वायाला गेली, एखादा कांदा पेरला असता तर त्याचं झालं असतं, म्हणजे असं शेतकऱ्यांना वाटतं. अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल बाबा मग?
अशा शेतकऱ्यांनी कसं काय होतं, हे जे पीक आहे फळ पीक आहे, हे खायची वस्तू आहे.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे साधारण तुम्ही आपण आज आपण हे आत्ता एक काहीतरी खाल्लं तर आपल्याला एक 2 तासांनी भूक लागणार, 2 तासांनी लागतं.
हम्म, हम्म. बरोबर.
ज्या टायमाला रेट असतो त्या टायमाला शेतकऱ्यांनी असं हपकून जाणं गरजेचं नाही, थोडंसं तग धरणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
एखाद्या लोटला आपले पैसे कमी होऊन द्या, परत दुसऱ्यांदा प्रयत्न करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि तर आपलं रेटच कमी झालं, नुकसानच झालं, काय काय शेतकरी लगेच क्विकली डिसिजन घेतात, ट्रॅक्टर लावतात, जेसीबी लावतात, उपटून काढतात.
लगेच लगेच मोडून काढतात.
अशा गोष्टी करणं गरजेचं नाही आहे, थोडंसं दम धरणं गरजेचं आहे.
हा हा. बरोबर.
आणि आपल्या तर दुसरा भार आपलं जे म्हणजे आपलं ते काम आपण करत राहणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म,
त्याला छाटणी करणे, खत धरणे, पर्यवस्था, रेट जे आहे ते आपल्या हातात नसतं.
हम्म. बरोबर.
जे काय मार्केटच्या प्रमाणे ते रेट भेटत राहतात.
हं, हं.
घाबरून जायचं नाहीये.
बरोबर.
कधी एखादा बाजार नाही भेटल्यानंतर परत दुसऱ्यांदा आपण परत बाग धरणे, परत आपण त्याचं नियोजन करणं जात आहे.
प्रयत्न केला पाहिजे. बरोबर.
म्हणजे कधी कधी आपल्याला 80 जाते, कधी कधी 50 जाते.
हं, हं.
घाबरून न जाणे, त्यात आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे.
बरोबर. कुठल्या मातीमध्ये चांगलं असं म्हणजे एक स्पेसिफिक काळी माती असेल तर त्यात कोणतं रोपटं लावलं पाहिजे, थोडीशी मुरमाड जमीन असली पाहिजे त्याच्यात कुठलं रोपटं लावलं पाहिजे, आणि तांबडी असेल जमीन त्याच्यामध्ये कुठलं रोपटं चांगल्या पद्धतीने वाढतं आणि त्याचं उत्पन्नही चांगलं निघतं.
आता जमिनीसाठी, फळबागेसाठी, सगळ्याच फळबागासाठी निचरा होणारी जमीन पाहिजे.
हं, हं.
पहिली गोष्ट म्हणजे ते निचरा होणार पाहिजे. जे काय पावसाचं आहे त्यात असं पाणी साचून नाही राहिलं पाहिजे.
हं.
म्हणजे कुठली फळबाग असून दे, त्याला निचरा, ते जमीन काळी असून द्या तर पाण्याचा निचरा होत असेल तर त्यात सुद्धा फळबाग येते.
हं, हं. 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 बरोबर.
माझ्या काळ्या बागेमध्ये सुद्धा मी साधारण 10 वर्षापासून डाळिंबाचं उत्पन्न घेत नाही.
हं.
पूर्ण ब्लॅक सॉईल आहे, 3, 4, 5 पाट पूर्ण पूर्ण ब्लॅक सॉईल आहे.
हं, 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 हं. हं, हं.
त्याच्यात तरी मी उत्पन्न चांगलं घेतोय. फक्त त्या शेतामध्ये पाणी लागत नाही, त्याचा निचरा होतो.
हं.
म्हणजे फळबागाला निचरा होणारी जमीन पाहिजे. काळी असेल तर तरी आणि मुरमाड असेल तरी चालते, असं विषय.
बरं. शेतकऱ्यांना म्हणजे काय आव्हान करताल, जे शेतकरी आता तुम्ही म्हणताय की पारंपरिक ज्वारी, गहू, बाजरी हे शेतकरी करत राहतात, आणि मग तुम्ही अशा शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की बाबा काय केलं पाहिजे?
ज्या शेतकऱ्यांना जर स्वतःची सुधारणा करून घ्यायची असेल, म्हणजे आपल्याला काहीतरी आपली परिस्थिती चेंज करायची असेल, तुम्ही पारंपरिक ज्वारी, बाजरी, हरभरा, गहू ह्याच्यावर तुम्ही स्वतःची सुधारणा कधी करू शकत नाही.
हं. हं. हं, हं.
म्हणजे तुम्हाला चांगले पैसे करून स्वतःची चारचाकी गाडीमध्ये गॉगल लावून बुलेट फिलट सगळ्या तुम्हाला स्वतःचे हाऊस माऊस करायचे असेल तर फळबाग लावणं गरजेचं आहे.
हं.
फळबागामध्ये 100% सुधारणा होती.
बर.
झाले ते 20 लाख बी होतात, 30 लाख बी होतात, 10 लाख बी होतात, पण फळबागामध्ये 100% सुधारणा आहे.
हं. हं. हं.
तुम्ही पारंपरिक शेतीवर असं कुठं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ते पारंपरिक शेतीत जे सुधारणा झाली असं कुठं नाही आहे.
हं, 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 हं.
फळबागामध्ये तुम्ही जे आकडे ऐकतात हे रेलमध्ये खरे असतात आणि त्यांना उत्पन्न होतं.
हं. हं.
फळबाग लावलं तरच शेतकरी सुधरू शकतो, असा विषय.
हं, हं, हं. हं.
तर बाकीच्या ह्याच्यामध्ये सुधारणा होऊ शकत नाही.
आता आता आपण महाराष्ट्रात सगळ्या सोशल मीडियावरती आपण बघत असतो, कोणी रील्स टाकतं, कोणी काय करतं, हे सगळे करत राहतात, किंवा ज्याच्याकडे काही नर्सरी पण नाही अशी लोक सुद्धा मीडियावरती बाजार करतात आणि त्यांचं मार्केटिंग करतात.
फळबागाला 100% सुधारणा. हां, नाही नाही
आणि सर मग आपलं वेगळे पण काय त्याच्यामध्ये, की आपण काय सल्ला द्याल की बाबा जे फक्त रील्स वरती येतात आणि ते त्यांचं मार्गदर्शन करतात काय ते, आणि आपलं प्रात्यक्षिक काय वाटतं?
आता माझं एक वैशिष्ट्य आहे.
हम्म,
मी ज्या शेतकऱ्याला म्हणून एखाद्या XYZ बाग लावायची आहे, मग सपोज एखाद्या शेतकऱ्याला पेरूची बाग लावायची, तर मी शेतकऱ्याला म्हणतो तुम्ही समक्ष या, तुम्हाला नवीन फळबाग लावायची, तुम्ही त्या पेरूबद्दल पूर्ण आधी आमच्याकडे या, आमच्या बागा बघा, त्याच्यामधले पूर्ण डिटेल समजून घ्या.
हम्म, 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 हं, हं. हं, हं. बरोबर.
म्हणजे आम्ही शेतकऱ्यांना असं नुसतं रोप पाहिजे रोप देत नाही, त्यांना शेतकऱ्याला बोलतो तुम्ही समक्ष ग्राउंडवर या, समक्ष आमच्या बागा लावा, आम्ही कुठल्या डिस्टन्सने अंतर लावले, आम्ही त्या शेतकऱ्याला पूर्ण त्याची माहिती, मार्गदर्शन, कसं बाय कसं लावायचं, त्याची छाटणी कशी करायची, ह्याला कोणचे खतं लागतात, हे पूर्ण आम्ही त्याला शेतकऱ्याला पूर्ण नॉलेज देतो आणि नंतर त्याला रोप देतो.
बरोबर. हं. हं, हं. हं, हं.
आणि जी काय लागणारी माहिती मार्गदर्शन ते सुद्धा आम्ही त्या शेतकऱ्याला पुरवतो. कारण की नुसतं यूट्यूबला बघून नाही, आपल्याला फळबाग लावायचे ना, तुम्ही बांधाव या, प्रत्यक्ष तुम्ही बघा कशा पद्धतीने होते, त्यातला पूर्ण अनुभव घ्या आणि नंतरच करा.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
आता आपल्याला कुठंतरी जॉब लावायचं म्हणलं आपल्याला 4-5 वर्ष कुठंतरी कोर्स करावा लागतो, तेव्हा ते आपण कुठंतरी जॉबला लागतो.
हं, हं. हं. बरोबर.
आपल्याला शेती करायचं आहे ना, तुम्हाला जे जे पीक करायचं आहे ना ते पीक करायचं, तुम्ही त्याचा आधी पूर्ण ए ते झेडपर्यंत त्याचा पूर्ण अभ्यास करा आणि त्याचा अभ्यास झाल्यानंतर तुम्ही त्या क्षेत्रात उतरा.
हां. बरोबर. हं, हं.
हा कोण म्हणजे तो महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एखादा सपोज पेरू करायचं आहे, तो शेतकरी पेरूची बाग त्या शेतकऱ्याचे पाहणं गरजेचं आहे, त्याचं पूर्ण त्याला माहीत असणं गरजेचं आहे का.
हं, हं. बरोबर.
पहिली गोष्ट म्हणजे त्याच्या रोपाची क्वालिटी, पूर्ण त्याचं मॅनेजमेंट सगळं तुम्ही येऊन समजून घेऊन नंतर तुम्ही ते फळबाग लावली पाहिजे असे.
हं. बरोबर. आता महाराष्ट्रात कुठकुठून आपल्याला मागणी होते आणि दिवसातून म्हणा किती शेतकरी आपल्या या फार्मला भेट देतात, नर्सरीला भेटी देतात?
आता महाराष्ट्राच्या आपलं म्हणजे महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ 90% शेतकरी माझ्याबरोबर कनेक्ट आहेत, नागपूरमध्ये आहेत, आता तुम्ही पाहिले ते भंडारे शेतकऱ्याला ते भंडारेमध्ये आहेत, आपले संभाजीनगरमध्ये आहेत, म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एक आपलं नाव आहे आणि आपण ते माणसाशी जोडून ठेवलेले, म्हणजे आपल्या घरच्या माणसारखे असे.
बर. हं. हा, आता शेतकरी भंडार. हं. बरोबर. हं, हं, हं. हं.
त्यांना कुठलीही मदत लागली त्यांनी मला कधी फोन करू, काय अडचण आली तर आम्ही त्यांना नुसतं रोपं दिलं नाही, लागणारी पूर्ण माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट आणि मॅनेजमेंट आणि एक विश्वास.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
आज ते शेतकरी माझं मार्केट करतात, कारण ते शेतकरी आज लाखो पैसे कमवतात.
बरोबर.
जे शेतकरी माझ्याकडे मोटरसायकल येतात ते शेतकरी आज गॉगल टाकून चार चाकीमध्ये येतात.
हं, हं. चार चाकीने येतात.
एक आम्हाला समाधान वाटतं की यार आपल्यामुळे कुठलं तरी शेतकरी सुधारणा होती आणि त्याला उत्पन्न भेटते.
बरोबर.
आणि जो तो शेतकरी सक्सेस झाला तो शेतकरी आमचा 10 शेतकरी आमचं नाव रेफर करतो, असा विषय.
100% 100. मग आता शेत नवीन तरुण पोरं आहेत, आपण आता शेवटाकडे वळतोय. तरुण पोरं आहेत जी नोकरी मागं पळतात, घरी आईवडिलांची आजोबांची शेती आहे, वडिलोपार्जित जमीन आहे घरी, पण ती पोरं नोकरीच्या मागे धावतात.
हा हा हा
आणि सध्याच्या पोरी सुद्धा बरं का शेतकऱ्यांना जास्त हे करत नाहीत, ते तरुण पोरांकडे नोकरीकडे जास्त हे करतात, वळतात, पाहायला मिळतात.
हा
कसं सांगताय, असं काय सांगाल?
तरुण पोरांना माझं एवढंच आव्हान आहे.
हं.
कारण की तुमच्याकडे जर शेती असेल, तुम्ही 15-20 हजाराच्या नोकरीसाठी कुणाच्या मागे पडू नका आणि कुणाला लाचार होऊ नका.
बरोबर. हं.
तुम्ही शेतीमध्ये वळा आणि पहिल्यामध्ये जो शेतकरी सक्सेस आहे अशा शेतकऱ्याकडे जा, त्याच्याकडे A to Z पर्यंत त्याची माहिती घ्या आणि तुम्ही फळबागेमध्ये वळा.
हं.
तुम्हाला 10,000, 15,000, 20,000 आणि तुम्हाला त्याची सुधारणा होणार नाहीये.
नाही.
तुम्ही जर फळबाग लावली तर एका एकरामधून 10 लाख बी होतात, 5 लाख बी होतात, 20 लाख बी होतात. म्हणजे अशा पद्धतीने फळबाग आहे.
बरोबर.
फळबाग करा तुम्ही, आधुनिक शेती करा, मॅनेजमेंट करा आणि त्याचा अनुभव घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, जे शेतकऱ्याचे मुलं आहेत ते पुण्या मुंबईमध्ये होतात, त्या 10-15 हजारामध्ये त्यांचा फक्त ते जिवंत राहू शकत नाही, जिवंत राहतात, त्यांची सुधारणा होत नाही.
बरोबर.
सुधारणा करायची असेल तर तुम्ही
लावलीच पाहिजे.
फळबाग लावली पाहिजे.
उतरलंच पाहिजे.
तुम्ही सगळ्या प्रकारचे फळबाग, म्हणजे एखाद्या शेतकऱ्याकडे जवळजवळ 10 एकर शेती आहे, त्यांनी 3 एकर डाळिंब केलं पाहिजे, 2 एकर पेरू केलं पाहिजे, 2 एकर ड्रॅगन केलं पाहिजे, अशा सगळ्या प्रकारच्या फळबाग करा.
हं. हं. हं, हं.
आणि जेव्हा सगळ्या फळबागाचं आउटपुट आहे, कमीत कमी आपलं 50-60 लाख रुपये त्याचं आउटपुट आहे.
बरोबर. हं, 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 हं. आलं पाहिजे.
म्हणजे 50-60 लाख रुपये चांगल्या एखाद्या सॉफ्टवेअर इंजिनियरला सुद्धा पॅकेज नसतं.
बरोबर. नसतं, नसतं.
हा, तुम्ही फळबाग करा आणि हरून जायचं नाही, तुम्हाला त्यात आवड निर्माण झाली पाहिजे आणि आवड निर्माण झाली तर तुम्ही त्या सक्सेस आहे.
बरोबर. बरोबर.
आणि जो शेतकरी सक्सेस करतोय त्याच्याकडे जाऊन त्याचं माहिती, मार्गदर्शन हे पूर्ण त्याच्याकडून घ्या, त्यांच्याकडून मॅनेजमेंट घ्या आणि आपल्या शेतीमध्ये आपल्याला कसं लाखो उत्पन्न होईल ते हे झालं पाहिजे.
हं. हं, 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 हं.
कारण शेतीमध्ये जर फळबागामध्येच सुधारणा होऊ शकते, पारंपरिक शेतीमध्ये सुधारणा होऊ शकत नाही.
आता विषय असा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना आता रोपं लावायची आहेत, म्हणजे कुठल्याही प्रकारचे असू द्या, आता पावसाळा सुरू आहे आणि ह्या टायमिंगला बरेच शेतकरी आता आपल्या शेतामध्ये विविध रोपं लावत असतात. तुमच्याकडे कोणकोणती रोपं आहेत आणि शेतकऱ्यांना कोणकोणत्या रोपांचं काय आव्हान करा?
आता आमच्याकडे आपलं जे काम आहे, आमचं जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये तायवान पिंक पेरू हे महाराष्ट्रात सगळ्यात मोठं काम आहे.
हं. हं. बर.
आपल्याकडे एकदम गॅरंटेड म्हणजे निमॅटोड मुक्त आणि खात्रीशीर रोपं भेटतात.
हं. हं. हं, हं.
दुसरं, कारण की आपली त्याची 20 एकर बाग आहे, कारण आपण शेतकऱ्याला रोप प्लस लागणारी माहिती मार्गदर्शन सुद्धा करतो.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडे डाळिंबाचं आहे, त्यात साधा बागाव आहे, सुपर बागाव आहे, शरद किंग आहे, त्याचे प्रत्यक्ष आमचे प्लॉट आहेत, आम्ही त्याचे उत्पन्न घेतो.
हं. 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 बर.
मग त्यामुळे आम्ही ते रोप त्यांना खात्रीशीर देतो.
हं, हं.
कारण की कसं होतं, नुसतं बाहेरून कुठून तरी आणायचं न रोप द्यायचं, ते आमचा धंदा नाही आहे.
बरोबर.
आज तुम्ही बघता की आमच्या पूर्ण जवळजवळ 60 एकरामध्ये आमची नर्सरी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये प्रत्येकाचं झाड म्हणजे प्रत्येक फळबागात झाड आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
दुसरं तुम्हाला सीताफळ आहे, त्याची सीताफळाचे आमचे 10 एकर बाग आहे, मग त्याचे आम्ही उत्पन्न घेतो आणि आम्ही त्याची रोपं बनवतो.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तिसरं आंब्याच्या बाग आहेत, म्हणजे आंबेसुद्धा आम्ही रोप देतो.
हं. बर.
एखाद्याला ड्रॅगन लावायचे, आमच्या वैयक्तिक स्वतः आमच्या ड्रॅगनच्या बाग आहेत, त्याचा आम्ही ड्रॅगनचं उत्पन्न घेतो.
हं.
मग शेतकऱ्याला तुम्हाला ड्रॅगन लावायचं, ड्रॅगनचं बाग प्लस रोप लिंबूचं आहे, तुम्हाला लिंबूचे खात्रीशीर रोप भेटतील, तुम्हाला आंबा भेटेल, सीताफळ भेटेल, पेरू भेटेल, चिक्कू भेटेल, फणस भेटतील.
हं, हं. बरोबर. बर.
प्रत्यक्ष तुम्ही आता आपण ज्या प्लॉटमध्ये बसलो हे जांभळीचा प्लॉट आहे.
जांभळीचं झाड आहे. बरोबर.
हा पूर्ण जांभळ तुम्ही बघा कसं एकदम लढून गेला आहे.
घोस लागले सगळीकडे.
हा गोष्ट लागले, कारण की आम्ही जे प्रत्यक्ष त्याचे मातृवृक्ष आहेत आम्ही, कारण की काय होतं एखाद्याला आता रोप तयार करायचं म्हणजे मातृवृक्ष असणं गरजेचं आहे.
<chuckles> बरोबर. बरोबर, बरोबर.
आम्हाला सगळ्या प्रकारचे मातृवृक्ष आहे.
हं,
डाळिंबाचे मातृवृक्ष, डाळिंबाचे रोप, पेरूची मातृवृक्ष, पेरूचे रोप, सीताफळाचे रोप, सीताफळाचे रोप, आंबे, आंब्याचं मातृवृक्ष, आंब्याचे, म्हणजे सगळ्या प्रकारचे फळबागा झाडं आहेत आमच्याकडे.
हं. बरोबर. बरोबर. हं, हं, हं.
प्रत्यक्ष आमचं 3 एकर आहे, हे पूर्ण फळबाग आहे आणि त्याचे आम्ही ते रोपं कलम तयार करून आम्ही ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शेतकऱ्यांना रोपं देतो आणि प्लस त्याची जी काय माहिती मार्गदर्शन ते तुम्हाला ते त्यांना ते पाहायला भेटतात.
हं, हं.
असं आहे.
सध्या आपण जोडलो गेलेलो होतो अथर्व नर्सरी हायटेकचे संचालक होते किरणजी शेवाळे. सध्या आपण पाहिलं तर त्यांनी पारंपरिक शेतीपासून ते आधुनिक शेतीपर्यंतचा प्रवास आपण त्यांच्या ह्या बोलण्यातून आपल्याला सगळं आढळून आलाय. मला शेतकऱ्यांना आव्हान करायचं आहे की याच्या माध्यमातून शेतकरी सुधारला पाहिजे आणि पुढारला पाहिजे. त्या माध्यमातून किरणजी आज एक वेगळ्या वळणावरती, ते वेगळ्या वेगळ्या उंचीवरती पोहोचलेत. हे सहजासहजी होत नाही, त्याच्यासाठी संघर्ष करावा लागतो. तो किरणजी तुम्ही संघर्ष केलेला आहे. मला सगळ्याच शेतकऱ्यांना आव्हान करायचं आहे की अशा आधुनिक शेतीकडे वळणं गरजेचं आहे, विशेष करून तरुणांनी सुद्धा वळणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण जे कृषी प्रधान देश म्हणतो त्यात जर खऱ्या अर्थानं साक्षात उतरायचं असेल तर आपल्याला या फळबागांशिवाय पर्याय नाही असं मला म्हणायचं आहे. नक्कीच आपण या अशा गोष्टी करत गेल्यानंतर आपण एक वेगळ्या उंचीवरती पोहोचाल. एका ग्रामीण भागात आपण होतो. ग्रामीण भाग म्हटलं तर अगदी दुष्काळी भागामध्ये, आणि दुष्काळी भागामध्ये जर अशा पद्धतीचं शेती करून, जर अशा पद्धतीने नर्सरी करून जर एक नावारूपाला माणूस येत असेल तर आपण सुद्धा हे करू शकतो असं मला म्हणायचं आहे. आपण जोडलो गेलोत, आपण ऐकलं आमचं सगळं, किरणजींनी जो मार्गदर्शन केलं ते तुम्ही ऐकलं. आपल्या सर्वांचं मनापासून आभार. आपण Bola Rokhthok न्यूज चॅनलवर सगळी मुलाखत ऐकली त्याबद्दल आमचे टीमकडून आपले आभार मानतो. धन्यवाद.